नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं RK official tech Marathi या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत HSRP number plate म्हणजे काय, HSRP number प्लेटचे वैशिष्ट्ये, HSRP plate बसवण्याचे फायदे, कोणाला HSRP number plate अनिवार्य आहे, HSRP number plate कशी मिळवावी आणि त्याच्याबद्दलचे जे काही अपडेट्स तुम्हाला मी काही मिनिटांमध्ये शेअर करणार आहे. तर HSRP high security registration plate ही प्लेट भारत सरकारने सर्व वाहनांसाठी अनिवार्य केलेली एक सुरक्षित व मानक नंबर प्लेट आहे. तिचा उद्देश वाहन चोरी कमी करणे, बनावट नंबर प्लेट टाळणे आणि वाहनांची ओळख पटवणे सोपे करणे हा आहे. HSRP high security registration plate ही एक विशेष प्रकारची ॲल्युमिनियमची प्लेट असते, ज्यावर होलोग्राम, परमनंट लेझर एनग्रेव केलेला कोड आणि सुरक्षा पिन्स असतात. यामुळे नंबर प्लेट काढणे आणि बदलणे कठीण होते. आता HSRP number प्लेटचे वैशिष्ट्ये: ॲल्युमिनियम मटेरियल असतं, जे गंजत नाही आणि टिकाऊ असते. क्रोमियम आधारित होलोग्राम असतो, जो भारत सरकारचं चिन्ह असतं त्याच्यावरती अशोक चक्र. त्यानंतर लेझर एनग्रेव केलेला 10 अंकी पिन असतो, जो वाहनांसाठी युनिक कोड असतो. छेडछाड प्रतिरोधक, टॅम्प प्रूफ, काढल्यास प्लेट खराब होते आणि रिफ्लेक्टिव्ह शीट रात्री व कमी प्रकाशात स्पष्ट दिसते. आता HSRP plate बसवण्याचे फायदे: वाहन चोरीचा धोका कमी होतो, वाहन नंबर प्लेट टाळल्या जातात, पोलीस व RTOला वाहन ओळखणे सोपे होते, ट्रॉफिक आणि गुन्हे नियंत्रणास मदत होते. कोणाला HSRP number plate अनिवार्य आहे? सर्व नवीन व जुनी वाहने, याच्यामध्ये दोन चाकी, चार चाकी, व्यावसायिक वाहने यांना अनिवार्य आहे. 2019 नंतर विकले गेलेल्या वाहनांना बहुतेक डीलरकडून HSRP number बसवलेले असते. जुन्या वाहनधारकांनी ऑनलाईन किंवा RTOमधून HSRP बसवावी लागेल. आता HSRP number plate कशी मिळवायची? यासाठी अधिकृत वेबसाईट, जसं की SIAM वाहन निर्मात्यांच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा. वाहनांची त्याच्यावर माहिती भरा, जसं की RC, chassis number, engine number. त्यानंतर जे काही त्यांचं पेमेंट असेल ते पेमेंट करा आणि जवळच्या फिटमेंट सेंटरवर वेळ बुक करा. त्या दिवशी RC आणि वाहन घेऊन जा आणि तिथे आपली नंबर प्लेट बसवून घ्या. आता HSRPचे नंबर प्लेट साधारण दोन चाकींना 400 ते 500, चार चाकींना 800 ते 1200 रुपये. राज्यानुसार व वाहन प्रकारानुसार ह्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये कलर कोडेड स्टिकर्स चार चाकींसाठी जे असतात, त्याच्याबद्दल आपण माहिती पाहू. HSRP सोबत रंगीत स्टिकर दिले जातात, जे फ्रंट विंडस्क्रीनवर लावावे लागतात. पेट्रोल आणि CNG असेल तर निळा रंग, डिझेल असेल तर नारंगी रंग, इलेक्ट्रिक वाहन असेल तर हिरवा रंग. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता HSRP plate न बसवण्यास मोटार वाहन कायद्यानुसार आपल्याला दंड होऊ शकतो.
आता HSRP बसवण्याची अंतिम मुदत जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात अंतिम मुदत राज्य सरकारने HSRP बसवण्याची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2025 असे निश्चित केलेले आहे. ही सर्वात मोठी शेवटची मुदतवाढ असून पुढील अंमलबजावणी 1 डिसेंबरपासून सुरू केल्या जाणार आहे. पूर्वीच्या मुदतवाढीचा जर तपशील बघितला तर सुरुवातीला मुदत 31 मार्च 2025 होती, नंतर ती 30 एप्रिल, 30 जून, 15 ऑगस्ट अशा तीन टप्प्यात वाढवण्यात आलेले आहे. आपल्याला या सर्व गोष्टींचे नियम व्यवस्थित समजून घ्यावे लागतील आणि आपल्याला लवकरात लवकर HSRP number plate बदलून घ्यावे लागेल. तर मित्रांनो, ही HSRP बद्दल आपल्याला मिळालेली अपडेट जर माहिती झाली असेल, व्यवस्थित समजली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना नक्की शेअर्स करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या RK official tech Marathi या नवीन यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.